kashi कालखंडाचा राजा म्हटलं जातं काळ भैरवनाथाला. तर बांधवांनो, काळ भैरवनाथ म्हणजे भगवान शिवशंकराचा अवतार. kashi कालखंडाचा कोतवाल म्हटलं जातं kashi चा काळ भैरवनाथा. तर बांधवांनो, हे काळ भैरवनाथ आपल्या महाराष्ट्रामध्ये आले राक्षसांचा वध करण्यासाठी. म्हणजेच बांधवांनो, दंडकारण्याचा जो भाग होता त्या ठिकाणी मोठमोठे rakshas होते आणि हे rakshas या ठिकाणी इथल्या प्रजेला त्रास देत होते, देवी देवतांना त्रास देत होते. त्यावेळी बांधवांनो, कोल्हापूरच्या अंबाबाईनं प्रत्यक्षात काळ भैरवनाथाला आमंत्रण दिलं, तुम्ही या महाराष्ट्रामध्ये या, म्हणजे दंडकारण्यामध्ये या आणि या राक्षसांचा वध करा. त्याच वेळी बांधवांनो, काळ भैरवनाथांनी देवादेव महादेवांची आज्ञा घेतली आणि त्यांच्या आदेशानुसार काळ भैरवनाथ kashi हून निघाले. kashi हून निघाल्यानंतर बांधवांनो, प्रथम काळ भैरवनाथ आगडगावला आले. प्रथम आगडगावला आले आणि बांधवांनो, हे Aagadgaon nagar जिल्ह्यातील Aagadgaw आहे. nagar पासून फक्त वीस किलोमीटर अंतरावरती असणारं Aagadgaw. गर्भगिरीचा हा डोंगर, नवनाथांच्या पदस्पर्शानं झालेली पावनभूमी आणि या गर्भगिरीच्या डोंगरामध्ये बांधवांनो हे काळभैरवनाथाचं भव्य असं मंदिर आहे आगडगावला. हे असं मंदिर आहे बांधवांनो की या मंदिराकडे जर आपण त्या ठिकाणी गेलो, पाहिलं तर आपण आश्चर्यचकित होतो. का तर बांधवांनो, हे मंदिर बांधलंय भूतांनी, हे मंदिर बांधलंय राक्षसांनी, तीन राक्षसांनी मंदिर बांधले. कारण बांधवांनो, या मंदिराचा एक एक दगड एवढा मोठा आहे की आपण पाहिल्यानंतर आपल्याला वाटतं की हे मंदिर माणसांनी बांधलंच नाही. कारण दगडच एवढा मोठा आहे की दादा माणसांना एक दगड उचलणार नाही असा दगड आहे बघा. शेकडो वर्षापूर्वी विचार करा, क्रेन नव्हत्या, काय नव्हत्या, म्हणूनच बांधवांनो हे मंदिर बांधले राक्षसांनी, का तर माणूस हे मंदिर बांधू शकत नाही. सुंदर असं मंदिर, मंदिरामध्ये काळभैरवनाथ माता जोगेश्वरी यांची मूर्ती अतिशय सुंदर आहे. पाहता क्षणी डोळ्याचं पारणं फिटतं. तर बांधवांनो, आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत आपण हे आगडगावचं मंदिर भूतांनी बांधलं तरी कसं, अशी रहस्यमय कहाणी पाहणार आहोत आपण. या आगडगावामध्ये kashi कालखंडाचा राजा काळभैरवनाथ आले कसे, रहस्यमय कहाणी. तर बांधवांनो, या ठिकाणी ज्या राक्षसांनी मंदिर बांधलं त्या राक्षसांची नावं आगडमल, रतडमल आणि देवमल असे या तीन राक्षसांनी मंदिर बांधले बघा. आणि आजही त्या ठिकाणी बांधवांनो ही तीन गावं आहेत या राक्षसांच्या नावानं. आडगाव हे, रतडगाव आणि देवगाव, आजही गावं ही जवळजवळ आहेत बघा. बांधवांनो, अशी रहस्यमय माहिती, या मंदिराचं रहस्य जाणण्यासाठी हा व्हिडिओ नक्की पहा आणि शेअर. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल चॅनल. तर बांधवांनो, ब्रह्म, विष्णू आणि महेश या तिन्ही देवांनी अखंड सृष्टी निर्माण केली, परंतु या देवांनाच निर्माण करणारे देवादेव महादेव. परंतु बांधवांनो, यावेळी सृष्टी निर्माण झाल्यानंतर ब्रह्मदेव आणि भगवान विष्णूंना गर्व झाला. हे दोन्ही देव म्हणू लागले की सृष्टीची निर्मिती आम्हीच केली, असं दोघेही म्हणू लागले. त्याच वेळी बांधवांनो, भगवान शिवशंकर क्रोधित झाले आणि भगवान शिवशंकरांनी क्रोधित होऊन बांधवांनो तिसरा डोळा उघडला आणि काळ भैरवनाथांची त्या ठिकाणी निर्मिती झाली, प्रकट झाले काळ भैरवनाथ. आणि काळ भैरवनाथांनी या दोन्ही देवांचं गर्वहरण आणि याच्यानंतर बांधवांनो भगवान शिवशंकरांनी काळ भैरवनाथाला काशीला पाठवलं काशीचं रक्षण करण्यासाठी. कारण kashi ही देवादेव महादेवांची नगरी, लाडकी नगरी, म्हणून काशीचं रक्षण करण्यासाठी काळ भैरवनाथाला पाठवलं. आणि पुढे बांधवांनो दंडकारण्यामध्ये rakshas भरपूर झाले, प्रजेला त्रास द्यायला लागले, देवी देवतांना त्रास द्यायला लागले. आणि त्यामुळे बांधवांनो कोल्हापूरच्या अंबाबाईनं साकडं घातलं काळ भैरवनाथांना काशीला जाऊन की देवा तुम्ही या राक्षसाचा बंदोबस्त करा. आणि त्यावेळेला बांधवांनो काळ भैरवनाथांनी देवादेव महादेवांची आज्ञा घेतली आपल्या पित्याची आणि काळ भैरवनाथ त्या ठिकाणी काशीवरून निघाले, सोनारीकडे निघाले होत्या राक्षसाचा वध करण्यासाठी. तर बांधवांनो काशीवरून निघाल्यानंतर प्रथम काळ भैरवनाथ गर्भगिरीच्या डोंगरातून चालले होते. बांधवांनो आज ज्या ठिकाणी काळ भैरवनाथाचं भव्य मंदिर आहे आगडगावला, दोन डोंगराच्या मध्ये, त्या ठिकाणी पाण्याची विहीर आहे, तलाव आहे, मंदिर आहे, ती जागा. उन्हाळ्याचा दिवस होतं, काळ भैरवनाथ आपल्या घोड्यावरून चालले होते आणि त्यावेळेला बांधवांनो त्या ठिकाणी त्या गावातील काही मुलं गुरं चारण्यासाठी त्या ठिकाणी होती. दुपारची वेळ होती, जेवणाची वेळ झाली होती, ऊन रखरख करत होतं आणि त्यावेळी काळ भैरवनाथ त्या ठिकाणी झाडाच्या सावलीखाली बसले. दुपारची वेळ झाल्यामुळं त्या गुराख्यांची जेवण करण्याची वेळ झाली होती. मुलं जेवायला बसणार तेवढ्याच त्या मुलांचं लक्ष गेलं काळ भैरवनाथांच्याकडे. मुलांना वाटलं कोणतरी साधू येत, आपण जेवतोय, त्यांना बी जेवण कराय बोलवा. मुलांनी काळ भैरवनाथांना जेवायसाठी आवाज दिला, महाराज जेवायला या. काळ भैरवनाथांनी विचारलं तुमच्याकडे काय आहे जेवण कराय? मुलांनी आपली शिदोरी सोडली जेवणाची. शेकडो वर्षाचा काळ, त्यावेळेला मुलांच्या बरोबर बांधवांना फक्त भाकरी होत्या आणि त्यांच्या मुलांच्या बरोबर त्या एक मुका मुलगा सुद्धा होता गुरं चारण्यासाठी, त्याला बोलता येत नव्हतं. महाराजांना जेवायला बोलावलं, त्यावेळी काळ भैरवनाथ त्या ठिकाणी आले मुलांच्या बरोबर जेवण्यासाठी. आता भाजी नाही म्हणून काळ भैरवनाथांनी या मुलांना सांगितलं, अरे बाळांनो तुमची जी गुरं आहेत त्या गुरामध्ये एक गाई आहे काळी आणि त्या गाईचं दूध काढून आला. अहो मुलांनी सांगितलं, अहो महाराज गाय तर वांज येते, कधी व्यालीच नाही तर दूध कशी देणार? अरे मुलांनो जा, काळ भैरवनाथांनी सांगितलं आणि त्यातली मुलं दूध काढण्यासाठी गेली बा गुरांच्या मध्ये. त्या गाईला हात लावला आणि अक्षरशः काळ भैरवनाथांची ताकद हो, वांज गाईला पाना सुटला आणि गाय दूध देऊ लागली. तांभर दूध काढलं मुलांनी, दूध घेऊन आले आणि सगळी मुलं बांधवांनो काळ भैरवनाथांच्या बरोबर झाडाखाली जेवण करू लागले. प्रत्यक्षात भैरवनाथानं जेवण केलं मुलांच्या बरोबर. आता जेवण झालं, पाणी नाही. काळ भैरवनाथांना सांगितलं, मुलांनो समोर ती विहीर दिसती ना, त्या विहिरीतून पाणी आणा. मुलांना सांगितलं, महाराज उन्हाळ्याचा दिवस आहेत, विहीर कोरडी पडली, पाणी नाही. अरे जा मुलांना, विहीर पाण्याने भरली. मुलं धावत गेली पाणी आणण्यासाठी. काळ भैरवनाथांनी फक्त विहिरीकडे आपलं बोट केलं आणि बघता क्षणी चमत्कार घडला, विहीर पाण्याने भरली. मुलं पाणी घेऊन आली, सगळेजण पाणी पिले. मुलांनी ओळखलं की आपल्याबरोबर जेवणारे जे व्यक्ती ही साधी सुधी नाही, हा देवाचाच अवतार दिसतोय. मुलांनी ओळखलं, कारण वांज गाईला दूध आलं, कोरडी विहिरीला पाणी आलं आणि विहीर भरली, म्हणजे हा साधा माणूस आहे का आपल्या समोरचा? सगळी मुलं काळभैरवनाथांच्या पायाशी नतमस्तक झाली, पाया पडली. काळभैरवनाथांनी विचारलं, अरे बाळांनो काय पाहिजे तुम्हाला, तुमची इच्छा काय आहे मला सांगा. त्यावेळी मुलांनी सांगितलं, देवा तुम्ही आमच्या गावामध्ये राहा, कायमच राहा आमच्या गावामध्ये, आमचं रक्षण करा, आम्हाला सेवा करण्याची संधी तुम्ही द्या, म्हणून तुम्ही आमच्या गावामध्ये राहा. आणि त्याच वेळी बांधवांनो काळभैरवनाथांनी तथास्तु म्हटलं. परत काळभैरवनाथांनी विचारलं तुमच्या अडचणी काय आहेत का? त्यावेळी काळभैरवनाथांनी विचारल्यानंतर बांधवांनो मुलांनी सांगितलं की देवा आमचा जो हा डोंगर आहे गर्भगिरीचा, या भागामध्ये तीन राक्षस आहेत, भरपूर आम्हाला त्रास देतात, त्या राक्षसांचा बंदोबस्त देवात आपण करा. आणि त्याच वेळी बांधवांनो काळभैरवनाथांनी या राक्षसांना आमंत्रण दिलं बघा युद्धासाठी. काळभैरवनाथ म्हणजे भगवान शिवशंकराचा अवतार. काळभैरवनाथाची एवढी ताकद बांधवांनो की काळभैरवनाथाच्या गर्जनेनं समोरचा शत्रू हार मानतो. एवढी ताकद काळभैरवनाथाची, भयंकर गर्जना त्या ठिकाणी झाली आणि राक्षस त्या ठिकाणी भयभीत झाले. राक्षसांना वाटलं आपलं खरं नाही. त्या ठिकाणी तिन्ही राक्षस आले, आगडमल, रतडमल आणि देवमल हे तिन्ही राक्षस आले. भैरवनाथांचं भयंकर रूप पाहून घाबरले. देवा आम्हाला माफ करा, क्षमा करा, इथून पुढे आम्ही काय करणार नाही. आणि त्याच वेळी काळभैरवनाथांना सांगितलं, ठीक आहे, परंतु तुमचा सहारा आम्हाला करावाच लागल. आणि त्यावेळी बांधवांनो काळभैरवनाथांना सांगितलं की मला या गावामध्ये राहायचंय भक्तांची रक्षण करण्यासाठी, त्यावेळी या ठिकाणी तुम्ही मंदिर बांधा एक. आणि बांधवांनो काळभैरवनाथाच्या आदेशावरून या तिन्ही राक्षसांनी आगडमल, रतडमल आणि देवमलांनी एका रात्रीत भव्य असं मंदिर उभं केलंय. आपण मंदिराकडे पाहिल्यानंतर पहा की दगडी केवढ्या मोठ्या, एका रात्रीतच मंदिर उभं केलं. मंदिर उभं झाल्यानंतर काळभैरवनाथांनी या राक्षसांना उत्साप दिला. त्या ठिकाणी राक्षसांना सांगितलं की तुमच्या हातून आमची सेवा घडली, तुम्ही हे भव्य मंदिर आमचं उभं केलं, त्यामुळे तुम्हाला एक वरदान देतो, उशाप देतो की माझं दर्शन ज्या वेळेला या ठिकाणी भक्त येतील घ्यायला त्यावेळी तुमचं दर्शन पहिलं घेतील आणि नंतर माझं दर्शन घेतील. असं स्वतः काळभैरवनाथांनी त्या ठिकाणी या राक्षसांना वरदान दिलं. आणि नंतर बांधवांनी या राक्षसाचा काळभैरवनाथांनी संहार केला. आज भव्य असं मंदिर उभं आहे. प्रत्येक येणारा भक्त बांधवांना या तीन राक्षसांची जी मुंडकी आहेत मंदिराच्या बाहेर, त्यांचं पहिलं त्या ठिकाणी दर्शन घेतो, नंतरच आत जातो. काळभैरवनाथाची भव्य अशी यात्रा भरते, भव्य अतिभव्य यात्रा भरते. तर बांधवांनो यात्रा चैत्रातल्या पौर्णिमेला असते. पौर्णिमेनंतर जो रविवार आहे त्या रविवारी यात्रा असते. आणि यात्रा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी बांधवांनो भूतांची यात्रा भरते. म्हणजे त्या दिवशी बांधवांनो आजही प्रत्यक्षात भूत त्या ठिकाणी येतात, कारण काळभैरवनाथांचा आदेश आहे त्या ठिकाणी. हे मंदिरच त्यांनी बांधले.
तर बांधवांनो, आगडगावमध्ये जे भव्य मंदिर आहे काळ भैरवनाथांचं, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लाखो लोक त्या ठिकाणी येतात काळ भैरवनाथांच्या पायाशी नतमस्तक होण्यासाठी. आजही त्या ठिकाणी तो तलाव आहे, आजही त्या ठिकाणी ती पाण्याने भरलेली विहीर आहे आजही प्रत्यक्षात. बांधवांनो, काळ भैरवनाथाच्या मंदिरामध्ये प्रत्येक रविवारी भंडारा असतो बघा, प्रत्येक रविवारी. आणि बांधवांनो, या भंडाऱ्यामध्ये आमटी भाकरीचा प्रसाद असतो. हजारो लोक त्या ठिकाणी हा महाप्रसाद घेण्यासाठी येतात. अहो, जवळजवळ दर रविवारी बांधवांनो चाळीस महिला आणि वीस पुरुष त्या ठिकाणी हा स्वयंपाक बनवतात. आणि त्या ठिकाणचे जी अन्नदाते आहेत, वीस वीस लोक अन्नदाते असतात. प्रत्येक रविवारी बारा वाजता आरती होते, नंतर हा महाप्रसाद वाटण्याचं त्या ठिकाणी काम चालू होतं. जे लोक दान करण्यासाठी सहभागी होतात त्यांची प्रत्यक्षात त्या ठिकाणी पूजा केली जाते बघा. मंदिराच्या परिसरामध्ये अनेक छोटी छोटी मंदिरे आहेत, ती सुद्धा पाहण्यासारखी आहेत बघा. मंदिराच्या परिसरामध्ये बांधवांनो निस्पृह बाबांची त्या ठिकाणी समाधी आहे बघा. आणि त्या ठिकाणी चोवीस समाधी आहेत. म्हणजे बांधवांनो विचार करा की चोवीस पिढ्या या मंदिराचा इतिहास सांगितला होतो पाठीमागचा, असा हा मंदिराचा इतिहास आहे. तर बांधवांनो, या मंदिराचं जे अन्नदान आहे, म्हणजे जो भंडारा आहे, या गावातीलच एक व्यक्ती शंकरराव गायकवाड यांनी ही पहिली परंपरा बघा अन्नदानाची चालू केली पाच मार्च दोन हजार पाचच्या आसपास. आणि आजही त्या ठिकाणी बांधवांनो या राक्षसांच्या नावानं आडगाव, रतडगाव आणि देवगाव ही जवळजवळ गावं आहेत बघा. आणि बांधवांनो, या ठिकाणी भव्य अशी यात्रा चैत्र पौर्णिमाचा जो रविवार आहे, चैत्र पौर्णिमेमधला येणारा रविवार त्या दिवशी यात्रा असते आणि याच्यानंतर एक दिवस सोमवारी भूतांची यात्रा असते. असं या मंदिराचं रहस्य. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील लाखो लोक या मंदिराला भेट द्यायला जातात की नक्की काय खरंच हे मंदिर भूतांनी बांधलं असेल का हे पाहण्यासाठी. तर बांधवांनो, हे त्रिकाल सत्य हे मंदिर भूतांनीच बांधले, कारण माणसं बांधू शकत नाही हे मंदिर, एवढं दगडी आहेत या मंदिराला. तर बांधवांनो, या काळ भैरवनाथांच्या मंदिराला भेट देण्यासाठी आपण अवश्य जा. नगरपासून फक्त वीस किलोमीटर अंतरावरती हे Aagadgaw आहे. काळ भैरवनाथांची शक्ती आपल्या भक्ताचं रक्षण करण्यासाठी सदैव तत्पर आहे आणि प्रत्येक गावाचं रक्षण काळ भैरवनाथ हे निश्चित करतात बघा. म्हणून प्रत्येक गावामध्ये काळ भैरवनाथाचं मंदिर हे निश्चित आहे. तर बांधवांनो, या आगडगावच्या मंदिराची जर रहस्यमय माहिती आपल्याला आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आम्हाला एक कमेंट काळ भैरवनाथाच्या नावानं चांग भलं अशी एक कमेंट जरूर द्या आपण. कारण मनापासून जर भक्ती केली ना बांधवांनो काळ भैरवनाथाची आणि काळ भैरवनाथाचा गुलाल आपल्या माथी असेल तर आपण महाराष्ट्राच्या काय जगाच्या कानाकोपऱ्यात कुठेही राहिला तर काळ भैरवनाथ आपली नक्की सुरक्षा करतील, आपल्या पाठीमागून नक्की उभे राहतील, आपल्या पाठीवर विश्वासाची थाप नक्की असेल, यात शंका नाही. जय हिंद, जय भारत.